नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललं एकतीसावं, मधिकौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत तीन ते पाच. आपला भाग चाललाय दोनशे दोनावा. प्रथम आपण तिसरा दोहा ऐकूयात.
अनल आकासा घर किया मध्ये निरंतर बा. वसुधा व्योम बिरकत रहे बिन ठाहर विसवा. अनल आकासा घर किया मध्ये निरंतर बा. वसुधा व्योम बिरकत रहे बिन ठाहर विसवा.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अनल एक पक्षी, होमा पक्षी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. होमा पक्षी आकाशात राहतो. त्याचा निवास नेहमीच पृथ्वी आणि आकाश यांच्यामध्ये आहे. तो आकाश आणि जमीन यांच्यापासून अलिप्त असतो. मध्यम मार्ग स्पष्ट करण्यासाठी कबीरांनी होमा पक्षाचं उदाहरण दिलेलं आहे. वैदिक वाङ्मयात या पक्षाचा उल्लेख आढळतो. होमा पक्षी उंच आकाशात राहतो. त्या पक्षाची मादी आकाशातच अंड घालते आणि मग ते अंडही पडत राहतं. हळूहळू पडत पडत असतानाच ते फुटतं आणि त्यातून पिल्लू बाहेर येतं. तेही पडत असतं, पण ज्यावेळी पिल्लाला कळतं की आपला आता पृथ्वीवर पडून अंत होणार आहे, तेव्हा ते परत उडत उडत वर आपल्या आईकडे जातं. हा होमा पक्षी आकाशाच्या पोकळीत उंच घर करून राहतो. तो ना आकाशात राहत ना पृथ्वीवर, मध्य मार्गातच राहतो. त्याचा आकाशाशीही संबंध नसतो आणि पृथ्वीशीही त्याचा संबंध नसतो. या उदाहरणाने कबीर निपक्षता, द्वंद्वतीत द्वंद्वातीतता हेच स्पष्ट करतात. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
वसे अधांतरी अनल पक्षी हा पृथ्वी व्योमन संबंध. विश्वास मिथ्या नष्ट होऊनी भोगत से आनंद.
वसे अधांतरी अनल पक्षी हा पृथ्वी व्योमन संबंध. विश्वास मिथ्या नष्ट होऊनी भोगतसे आनंद.
पुढचा चौथा दोहा ऐकूयात.
बासुरी गमीन रैणी गमी ना सुपने तरगम. कबीर तहा विलंबिया जहा छाहडी न घम्म. बासुरी गमी नरैणी गमी ना सुपने तरगम. कबीर तहा विलंबिया जहा छाहडी न घम्म.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बासुरी म्हणजे दिवसा, छाहडी म्हणजे शीतलता, घम्म घम्म म्हणजे घाम किंवा उन्हाचा त्रास. दोह्याचा अर्थ ऐकूयात. अशा परमधामी कबीरांनी आपलं निवासस्थान बनवलेलं आहे की जिथे दिवस रात्री देखील दुःखाचा प्रवेशही होऊ शकत नाही. तिथे ऊन सावली असंही द्वंद्व नाही. तिथे स्वप्नात सुद्धा पोहोचता येत नाही. अर्थातच ते स्थान सीमारहित आहे. तिथेच कबीरांनी प्रवेश केला आहे. कबीरांनी या दोह्यात परमधामाचं वर्णन केलेलं आहे. गीतेतही म्हटलेलंच आहे की
न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम.
पंधराव्या अध्यायातला सहावा हा श्लोक आहे भगवद्गीतेतला. तर आत्मस्वरूपी ज्यांची नित्य स्थिती आहे असे लोक ज्या अव्यय पदी जाऊन पोचतात ते पद सूर्य किंवा चंद्र प्रकाशित करू शकत नाही. तिथे गेल्यावर लोक उलट मागेही येऊ शकत नाहीत. अशा त्या अक्षय स्थानी पोचून कबीर मात्र नित्य आनंदात मग्न आहेत. तिथे दुःखाचा प्रवेशच होऊ देऊ शकत नाही आणि हीच गोष्ट कबीरांना मध्यम मार्गाने प्राप्त झालेली आहे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
दिवसा रात्री स्वप्नी बा दुःखची नाही कधीही. घर केले कबीराने तेथे नसे ऊन सावली.
दिवसा रात्री स्वप्नी बा दुःखची नाही कधीही. घर केले कबीराने तेथे नसे ऊन सावली.
पुढचा दोहा पाचवा ऐकूयात.
जिही पंडे पंडित गए दुनिया परी बही. अवघट घाटी गुर कही तिही चढे रह्या कबीर. जिही पंडे पंडित गए दुनिया परी बही. अवघट घाटी गुर कही तिही चढे रह्या कबीर.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अवघट, अवघट म्हणजे दुर्गम. बहिरपरी म्हणजे चालू लागली. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्या मार्गावरून पंडित लोक गेले त्या मार्गाचं अनुसरण तर सर्वांनीच केलं आहे, परंतु त्या स्थानी कुणीही पोचू शकलेलं नाहीये. पण सद्गुरूंनी कबीरांना असा घाटमार्ग दाखवला की त्या घाटमार्गाने जाऊनही कबीर दुर्गम स्थानी पोचले आहेत. अवघट घाटी म्हणजे साधनेचा नागमोडी रस्ता. पंडित लोक जो मार्ग दाखवतात त्या मार्गाचं अनुसरण जनता करते, लोक करत असतात. इथे पंडित शब्द हा कबीरांनी हिंदू कर्मकांडी आणि मुल्ला मौलवी यांच्यासाठी वापरलेला आहे. पंडित किंवा मुल्ला मौलवी हे लोक कर्मकांडात फसलेले आहेत, मंदिर मस्जिदच्या द्वंद्वात अडकलेले आहेत. खरा राम या द्वंद्वाच्याही पलीकडे आहे. गुरूंनी कबीरांना तिथे पोचण्याचा घाट रस्ता दाखवला आहे. कबीरांनी तोच साधन मार्ग आपलासा केला आणि त्या दुर्गम स्थानी जाऊन ते पोचलेत. इथे कबीरांचा संकेत योग साधनेकडे आहे. कुंडलिनीचा सुषुम्ना मार्ग हा नागमोडी मार्ग आहे. आता आपण ह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच पूर्ण करूयात.
पंडित जाती ज्या मार्गाने तशीच दुनिया जाई. गुरु सांगती घाट मार्ग जो कबीर चढूनी जाई.
पंडित जाती ज्या मार्गाने तशीच दुनिया जाई. गुरु सांगती घाट मार्ग जो कबीर चढूनी जाई.